नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. अजित पवारांनी विधानसभा स्वतंत्र लढवावी, भाजपकडून अजित पवारांवर दबाव, राजकारणात येत आहेत मोठं ट्विस्ट. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी मुंबईतील महायुतीत अनेक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहे. ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसला तो विधानसभेला बसू नये म्हणून भाजपने वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाराष्ट्रातील नेत्यांना एक महत्त्वाच्या सूचना केल्याची माहिती समोर येत आहे. महायुतीत भाजप आणि शिंदेनीच एकत्र लढावं आणि अजित पवार गटाने स्वतंत्र विधानसभा लढवावी असेही वरिष्ठ नेत्यांनी सांगितले असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे येत्या निवडणुकीत मोठं ट्विस्ट येण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त करण्यात येत आहे. महायुतीतील अजित पवारांना सामावून घेतल्याने भाजपसह शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली होती. याचा मोठा फटका महायुतीला लोकसभेत बसला. ज्या उमेदवारांनी दोन हजार एकोणीसला एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवली होती तेच उमेदवार आता एकत्रित आले आहेत. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपावरून महायुतीत मोठा पेच निर्माण झाला आहे. अजित पवारांना महायुतीत घेरण्यावरून संघाने देखील आपली नाराजी उघडपणे बोलून दाखवली आहे. त्यामुळे भाजपने आता राज्यात वेगळी रणनीती आखल्याचे सांगण्यात येत आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? अजित पवार आता भाजपला जड होत आहेत का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.